नमस्कार, स्वागत आहे तुमचं आंबट गोड तिखट या चॅनलवरती आणि आज आपण बनवणार आहोत टोमॅटोचं सार. तर चला तर मग सुरुवात करूया. तर वाटणासाठी मी इथे घेतलेलं आहे ओलं खोबरं, कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेले आहेत पाच ते सहा पाकळ्या, कोथिंबीर घेते आहे आणि काश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत दोन. काश्मीरी मिरच्या तिखट नसतात, त्या मी दोन घेतलेल्या आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि मी त्याच्यात घालून घेणार आहे थोडीशी धणे पावडर आणि गरम मसाला. जाडसर असं वाटून घेतलेलं आहे त्याला मी आता बघू शकता तुम्ही. आणि आता थोडंसं पाणी घालून घेते आणि बारीकशी अशी पेस्ट तयार करून घेते त्याची. आणि इकडे मी घेतलेले आहे चार टोमॅटो, ते मी उकळवून घेणार आहे. टोमॅटो पाच ते सात मिनटं उकळवून घ्यायचे व्यवस्थित, त्याला म्हणजे असं जास्त पण नाही शिजवून घ्यायचे, मीडियमच शिजवून घ्यायचे टोमॅटो. व्यवस्थित शिजले ना टोमॅटो की आपल्याला ना त्याच्यावरचं हे साल असं काढून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी साल काढून घेतलेलं आहे. थोडं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला त्याला आणि मग त्याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आपल्याला त्याला वाटून असं जाडसर घ्यायचं आहे, जास्त बारीक पेस्ट नाही करायची आहे त्याची. बघू शकता तुम्ही, अशी जाडसरच पेस्ट तयार झालेली आहे. तर तर इथे मी तेल व्यवस्थित गरम व्हायला ठेवलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी एक चमचा टाकून घ्यायचा आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली ना की आपल्याला त्याच्यामध्ये जिरे टाकायचं आहे एक चमचा. आणि पुढे मी इथे सात ते आठ कढीपत्त्याची पानं टाकते. आणि मग आता आपण वाटून घेतलेला आहे ना तो मसाला ॲड करून घ्यायचा आहे. साधारणतः मोठे दोन चमचे मी ॲड करून घेते आहे मसाला इथे. तर मसाला आहे ना व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित म्हणजे आपल्याला तेल सुटेपर्यंत त्याला साधारणतः दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे हळद. मी छोटा चमचा हळद टाकलेला आहे. एक तिखट तिखट टाकून घेते एक चमचा. आणि आता टाकते थोडासा कांदा लसूण मसाला अर्धा चमचा मी टाकून घेते याच्यामध्ये. तर हे मसाले आपण जे ॲड करून घेतलेले आहेत ते व्यवस्थित एखाद मिनटं तरी मी परतून घेणार आहे इथे. व्यवस्थित कलर येईपर्यंत परतून घेते आहे इथे. आणि आता आपण जे टोमॅटोचं वाटण वाटून घेतलेलं आहे ना त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी ॲड करून घेतलेलं आहे, ते मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेते आता. आणि व्यवस्थित त्याला ढवळून घ्यायचं. जो मसाला आहे ना तो एकजीव झाला पाहिजे. बघू शकता तुम्ही. आता मला थोडंसं हे ना घट्टसर वाटतंय म्हणून थोडंसं पाणी मी अजून ॲड करून घेते आहे ह्याच्यामध्ये.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ टाकून घेणार आहोत आपण याच्यामध्ये. अर्धा चमचा मीठ टाकून घेते आहे आणि व्यवस्थित आता याला आपल्याला उकळी काढून घ्यायचं आहे. साधारणतः मी इथे तीन ते चार मिनिट उकळी काढून घेणार आहे याला, म्हणजे कसं मसाला आहे तो एकजीव झाला पाहिजे व्यवस्थित. व्यवस्थित उकळी आल्यावरती आपल्याला त्याला सर्व करून घ्यायचं आहे. तर बघू शकता व्यवस्थित असा कलर आलेला आहे आणि आता आपण सर्व करून घेत आहोत त्याला. चमचमीत असा मस्त आपला tomato cha saar तयार झालेला आहे. अप्रतिम त्याला सुगंध येतो आहे आणि आपण त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेऊया. आणि चला तर मग तयार आहे आपला tomato cha saar खाण्यासाठी.